नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील महत्त्वाच्या घटना शिवचरित्र या आपल्या व्हिडिओच्या मालिकेतून पाहणार आहोत. मागील व्हिडिओत आपण शिवरायांनी बादशहाच्या हातावर तुरी दिल्या ते पाहिले, तर या व्हिडिओत आपण तानाजी मालुसरे यांचा कोंढाण्यावरील लढा पाहणार आहोत. शिवचरित्र भाग तेरा गड आला पण सिंह गेला. मासाहेबांची इच्छा. शिवरायांनी जयसिंगला तेवीस किल्ले दिले, परंतु अजूनही त्यातले बरेच मुघलांच्या ताब्यात होते. त्यातील एक होता कोंढाणा. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या ताब्यात असणे जिजाबाईंना मंजूर नव्हते. त्या राजांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाणा मुघलांच्या ताब्यात असणे योग्य नाही. तो लवकर परत घ्या. आऊसाहेबांची इच्छा ही राजांसाठी ती आज्ञाच म्हणून राजे कामाला लागले. परंतु कोंढाणा घेणे अत्यंत अवघड काम होते. पुण्याजवळील हा किल्ला अत्यंत अवघड व कठीण किल्ला होता. या कामगिरीला फत्ते करण्यासाठी राजांनी कोणाला निवडावे हा पेच होता. कोंढाण्यासारखा किल्ला घेणे म्हणजे जीवावर उदार झाल्यासारखी गोष्ट होती. राजांना या कामगिरीसाठी सर्वात प्रथम आठवण आली ती म्हणजे तानाजी मालुसरे यांची. आता आपण तानाजी मालुसरे यांच्याबद्दल माहिती पाहू. आरंभीच्या काळापासून राजांचा सहाय्यक म्हणून तानाजी मालुसरे ओळखले जातात. शाहिस्तेखानाची फजिती कार्यापासून तर अनेक मोठ्या मोठ्या स्वाऱ्यांपर्यंत तानाजी राजांसोबत उभा उभा. कोकणातील महाडजवळ उंब्रज नावाचे गाव तानाजीचे होते. शिवरायांच्या कामात दिरंगाई, कुचराई तानाजीला माहीतच नव्हते. शिवराय म्हणतील ती कामगिरी करण्यात तानाजी केव्हाही तयार. मोठा हिंमतवान गडी, अंगाने धिप्पाड होता, बुद्धीने चलाख व शिवरायांवर अलोट भक्ती होती. आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. राजांना तानाजीचे नाव सुचूनही राजांनी हे नाव टाळले. याचे कारणही तसेच होते. तानाजी आपल्या एकुलत्या एक मुलाच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त होता. तानाजीच्या घरी त्याचा मुलगा रायबाच्या लग्नाची जोरदार तयारी होती. लग्न आता चार दिवसांवर येऊन ठेपलं होतं. रायबाच्या लग्नाचे आमंत्रण घेऊन तानाजी हा मासाहेबां व राजांजवळ आला. सोबत शेलारमामा व भाऊ सूर्याजी तर होतेच. परंतु राजे म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकत नाही. आम्ही कोंढाणा फत्ते करण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, राजे, आम्ही जिवंत असताना आपण स्वतः आपल्या जीवावर उदार होऊन कामगिरीवर जाणार, मग आम्ही का? ते बाकी काही नाही. आता आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार व मला आशीर्वाद देईल. राजे निरुत्तर झाले. काय बोलणार आता राजे? स्वतःच्या मुलाचे लग्न सोडून किल्ला सर करण्याची कसली ही ओढ, किती ती स्वामीभक्ती आणि काय ते स्वराज्याप्रती प्रेम! अद्भुतच!
आता आपण पाहू बेत कसा आखला. तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा राजपूत किल्लेदार होता. तो मोठा कडक व शिस्तबद्ध होता. तसे गडाला दोन दरवाजे होते, परंतु दोन्ही दरवाजावर उदयभानाने कडक बंदोबस्त लावला होता. मग आता प्रश्न होता की गडावर जायचे कसे? तानाजीने गडाभोवती टेहळणी केली. पश्चिम बाजूला उंचच एक कडा होता. परंतु त्या बाजूने जास्त पहारा नव्हता. तानाजीने कडा चढून जाण्याचा बेत आखला. भाऊ सूर्याजीकडे दुसऱ्या बाजूचं काम दिलं. सूर्याजी, तू पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ. मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून गडावर जातो. गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडू मग या तुम्ही पण आत. मग सोबतच धुव्वा उडवू शत्रूचा. चला. असे म्हणत तानाजी व सूर्याजी वेगळ्या वेगळ्या वाटेने निघाले. रात्रीची वेळ होती. तानाजी व त्याचे मावळे गडाच्या पायथ्याशी एकदम अंधारात उभे होते. घोरपडे बंधू म्हणून एकदम सडपातळ असे गडी आता कडा चढायला सुरुवात केली. केवढा उंच तो कडा! पण ते कपारीस धरून कोठे फटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच दोराचे टोक एका झाडाला घट्ट बांधले. मग काय, तानाजी व त्याचे मावळे दोरावर भरभर वरती चढले. आता आपण पाहू तानाजीचा पराक्रम. इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यांच्या सोबत कल्याण दरवाजा गाठला. आतमध्ये लढाईला सुरुवात झाली. उदयभानला खबर लागली. नगारा वाजला. उदयभानचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले. हातघाईची लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडल्या. सपासप वार होऊ लागले. ढाली खणाणू लागल्या. मशालींचा नाच सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. उदयभानने त्याच्यावर झेप घेतली. दोघांची झुंज सुरू झाली. दोघेही शूरवीर. कोणी मागे हटेना. एवढ्यात तानाजीची ढाल तुटली. तानाजीने हातातला शेला गुंडाळला व शेल्यावर वार झेलत लढू लागला. शेवटी दोघेही एकमेकांच्या वाराने जखमी झाले आणि धारातीर्थी पडले. आता आपण पाहू गड आला पण सिंह गेला. तानाजी पडला हे पाहून मावळ्यांचा धीर खचला व ते पळू लागले. इतक्यात कल्याण दरवाजा उघडून सूर्याजी व त्याचे मावळे आतमध्ये आले. आपला भाऊ पडला हे पाहून सूर्याजीला दुःख तर झाले, परंतु हे वेळ दुःख करण्याची नव्हती, लढण्याची होती. पळत जाऊन सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला. पळणाऱ्या मावळ्यांना आडवा गेला व म्हणाला, अरे, तुमचा बाप इथे मरून पडला आहे. तुम्ही असे भागुबाईसारखे काय पळता? मागे फिरा. मी कड्याचा दोर कापून टाकला आहे. एकतर कड्यावरून उड्या मारून मरा, नाहीतर शत्रूला मारून जिवंत राहा. मावळे मागे फिरले. पुन्हा लढाईला सुरुवात झाली. धारातीर्थी पडला असे वाटलेला उदयभान अजूनही लढत होता. शेलारमामा व उदयभान यांच्यात द्वंद्व लागले.
शेलारमामाचा वार जिव्हारी लागून आता मात्र उदयभान धारातीर्थी झाला. गड सर झाला. पण तानाजीसारखा हिरा स्वराज्याने गमावला. ही बातमी जिजाबाई व शिवराय यांच्यापर्यंत पोचली. त्यांना प्रचंड दुःख झाले. गड ताब्यात आला पण सिंहासारखा तानाजी गेला. शिवराय म्हणाले, गड आला पण सिंह गेला. कोंढाण्याचे नाव या घटनेमुळे पुढे सिंहगड म्हणून सार्थक झाले. ही घटना सोळाशे सत्तर मधील व पुढे राजांनी स्वतः उमरद गावी जाऊन तानाजीचा पुत्र रायबाचे लग्न लावून दिले.
धन्य तो वीर तानाजी, धन्य ते मावळ्यांचे स्वराज्यप्रेम, धन्य ती त्यांची स्वामीभक्ती. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही शिवचरित्र कथा मालिका तुम्हाला कशी वाटली यावर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूयात पुन्हा शिवचरित्राच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.